नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आपण माझ्या बॅक साईडला बघत आहात की कॉन्क्रीटचा रोड रेडी झालेला आहे. सदर लोकेशन वाघनगरकडून खंडेराव नगरकडे जाणारा जो हा रस्ता आहे आणि चांगला रोड झाला आहे आणि आपल्याला असं वाटत असेल की या ठिकाणी आता सर्व व्यवस्थित झालेलं आहे. मात्र आपण याच ठिकाणी जर बॅक साईडला बघितलं तर या ठिकाणी एक स्पॅच दिसतोय आणि त्या स्पॅचमध्ये एक मोठा खड्डा पडलेला आहे. स्वाभाविक आहे, गटारीचा खड्डा आहे, नाली आहे, फुटलेला आहे आणि हे मागील 1-1.5 महिन्यापासून हीच स्थिती आहे. म्हणजे रोड बनवला जातो, म्हटलं तो वापरात येतोय का नाही येतोय, त्याच्यात काही प्रॉब्लेम आहे का, काही त्रुटी आहेत का, याकडे बघायला ना मनपा रेडी आहे ना बांधकाम विभाग तयार आहे. नेमकं विचारूया आपण इथल्या लोकांना की हे कधीपासून आहे. काय ताई, हे कधीपासून आहे असं?
हे 1-1.5 महिन्यापासून असं आहे. याचं काम करायला कोणीच येत नाही. इथं किती जण, भरपूर जण पडले, 4-5 जण पडले.
पडलेत.
पडलेत भरपूर जण. शाळेचे मुलं पडले, एक म्हातारा माणूस पडला, तो रक्तबामड झाला. आम्ही खूप अर्ज केले आयुक्त्याला, उपायुक्त्याला पण सांगितलं, सगळ्यांना सांगितलं, पण कोणी इथं इन्क्वायरी करायला येत नाही. गटर बनवायला सुद्धा येतात.
या ठिकाणी सरळ आरोप केला जातोय की यांनी तक्रार केलेल्या आहेत, मनपाकडे गेलेले आहेत, PWD विभागाकडे, बांधकाम विभागाकडे केलेले आहेत, मात्र या ठिकाणी कोणी येऊन बघायलाच तयार नाही आहे. इथं काही पडलेत का कोणी?
3-4 वेळाच पडले, लहान लहान मुलं पडले, माणसं पडले, गाड्या फसून गेल्या.
म्हणजे मोठी इंजुरी होणार तेव्हा रिपेअर होईल की काय, काय वाटतं?
हां. मग आम्ही अर्ज दिले तेव्हा येतील का हे लोक?
दुर्घटना घडीन तेव्हा.
ते गोष्टच घेता नाही इथे.
तुम्ही गेले होते का तिकडे कुठे कंप्लेंट करायला?
आम्ही इथला जो सुपरवायझर नेमलेला आहे, आम्ही त्याला वारंवार सांगत आहे का बाबा इथं दुर्घटना घडणार आहे, तुम्ही हे बंद करा. ते आम्हाला असं उडवडीचे उत्तर देतात आणि आम्हाला ते असं कळवतात का तुम्ही महापालिकेकडे जा. आम्ही जावडे साहेबांनाही भेटलो, त्यांनी आम्हाला महाजन सरांचा जे बांधकाम विभागाचे इंजिनियर आहे त्यांचा नंबरही दिला. आम्ही पाठपुरावे करून देखील ते आमची काहीच तक्रार घेण्याकरता तयार नाही आहे.
महाजन कुठे असतात ते?
हे बांधकाम विभागाचे इंजिनियर आहेत ते.
बांधकाम विभागाचे इंजिनियर महाजन म्हणून आहे, ज्यांच्याकडे हे डिपार्टमेंट आहे आणि त्यांना त्यांच्याकडे कंप्लेंट करूनही या ठिकाणी कुठलीही सुविधा झालेली नाही आहे. अजूनपर्यंत कोणाची या ठिकाणी व्हिजिट झालेली नाही आहे. खरं आहे?
हो, कोणीच आलेले नाही आतापर्यंत. नाही, जावडे साहेब आहेत महापालिकेचे, आम्ही त्यांनाही भेटलो. त्यांनी आम्हाला ते सांगितलं का तुम्ही बांधकाम विभागाचे इंजिनियर आहे त्यांना भेटा. आम्ही त्यांनाही भेटलो. इथं जे सुपरवायझर म्हणून ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे त्यांचे सुपरवायझर आहेत, आम्ही त्यांनाही वारंवार सांगितलं, तरी ते म्हणतात तुम्ही मग आपल्या इंजिनिअरिंगशी बोला दोघांशी, नाही तर मग तुम्ही ते अमृत योजनावाले होते त्यांच्याशी संपर्क करा.
या ठिकाणी सर्रास एक गोष्ट लक्षात येते की हे जे अधिकारी आहेत, शासकीय अधिकारी आहेत, पैसा जो आहे, पगार जो आहे तो शासनाचा घेतात, मात्र काम हे फक्त कॉन्ट्रॅक्टर लोकांचं करतात. कॉन्ट्रॅक्टर लोकांचं रोडाचं काम झालेलं आहे आणि गटारीचा छोटासा प्रोजेक्ट आहे तो अपूर्ण आहे, मात्र या ठिकाणी लक्ष दिलं जात नाही आहे.
आम्ही इथं सगळेजण पैसे गोळून सुद्धा पाईप टाकणार होते, पण सोनगिरे साहेब म्हणे आम्ही येत आहे येत आहे, पण 2-3 दाव आम्ही कॉल केला तर ते बोलले आम्ही मीटिंगमध्ये, मीटिंग झाल्यावर येऊ. आज आम्ही 8 दिवस झाले हा रस्ता बंद करून ठेवला आहे, तरी पण ते सुद्धा साहेब येताना कोणीच येत नाही आहे, कोणीच इन्क्वायरी करत नाही.
तर या ठिकाणी आता सर्वीकडे आरोप होतोय की हे लोक पैसे घेतल्याशिवाय कामच करत नाही, काय म्हणणार यावर?
हे बघा, जर असं असेल, हे जर काम करायला तयार नसेल तर आम्ही सार्वजनिक वर्गणी तयार करून सण हे काम पूर्ण करण्याकरता तयार आहे. असे आव्हान मी I CON TV मार्फत या शासनाला देतो मी असं.